लाभले
अहो, तुम्हीच नसाल, तुमचंच अस्तित्व नसेल, काय चाटायची आहे महानगरपालिका?
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
काय उपयोग आहे या गोष्टींचा? आम्ही भले आमच्या वचननाम्यामध्ये सांगितलेल्या अनेक गोष्टी आहेत ज्या उत्तम करू, उत्तम शहर करू, चांगल्या गोष्टी करू. मला असं वाटतं उद्धव ठाकरे आपल्या भाषणामध्ये या गोष्टी सांगतीलच. अरे पण तुम्ही असायला पाहिजेत ना त्याच्यासाठी.
जाणतो मराठी.
तुमची काय किंमत करून ठेवली आहे लोकांनी?
पंथ जात
कोण महाराष्ट्रामधला मराठी माणूस?
मराठी.
पैसे फेकले की विकला जातो.
जगात माय मान मराठी.
ही आपली किंमत. आणि ही बोली लावणारे कोण?
मराठी.
आमचेच.
ऐकतो मराठी.
दुसऱ्यांच्या हातावरती बसून त्यांचा उद्देश साध्य करण्यासाठी आमचे लोक हे आमच्या लोकांना फोडतायत. काय दुर्दैव आहे बोला.